Advocate Rahul Zaware यांच्यावर कारवाई करणाऱ्या आरोपींवर तात्काळ कारवाई करा, अशी मागणी अहमदनगर बार असोसिएशनच्या वतीने जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्याकडे निवेदनातून करण्यात आली आहे. अहमदनगर बार असोसिएशनच्या वतीनं देण्यात आलेल्या निवेदनात म्हटले, 6 जून 2024 रोजी ॲडव्होकेट राहुल झावरे यांच्यावर पारनेरमध्ये जीवघेणा हल्ला करण्यात आला. याचा जाहीर निषेध करण्यात येत असून राहुल झावरे यांच्यावर हल्ला करणाऱ्या आरोपीस लवकरात लवकर अटक करून योग्य ती कायदेशीर कारवाई करावी. पारनेर बस स्टँडच्या आवारात राहुल झावरे यांच्यावर जीवघेणा भ्याड हल्ला झालाय. 10 ते 15 आरोपींनी हा हल्ला केलाय. यात झावरे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर एका खासगी रुग्णालयात सध्या उपचार सुरू आहे. मात्र यातील काही आरोपी खुलेआम मोकाट फिरतायत. त्यांना त्वरित अटक होऊन योग्य ती कायदेशीर कारवाई करावी. तसेच राज्यातील वकिलांवर हल्ल्याच्या घटना दिवसेंदिवस वाढतायत. त्यामुळे वकील वर्गात चिंतेचं वातावरण निर्माण झालंय. वकिलांना निर्भयपणे काम करण्यासाठी निर्भय वातावरण ठेवणं शासनाची जबाबदारी आहे. तसेच संबंधित घटनेतील सर्व आरोपींना अटक करून कायदेशीर कारवाई करावी, अशी मागणी अहमदनगर बार असोसिएशनच्या वतीने जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्याकडे निवेदनातून करण्यात आली. Bureau report, news today 24, Ahmednagar.